काय रे म्हण्या, तुला अशीच वेळ थट्टा सुचते खरंच.
पांड्या तुझा कुत्रा पाहिला बे.
बाबा तुझ्या घरी येत आहेत, आता काय करू? कुठे लपवू म्हणून मला काय विचारतो मी तुला? कुठे लपवू रे? कुठे लपवू? लपवू आता?
त्या पत्रामध्ये मी कसं लपणार आहे?
मग
दुसरं काहीतरी सांग, दुसरं काहीतरी सांग, नाही तर तुझा बाप माझे सारखे काढल्याशिवाय राहणार नाही.
एक काम कर, आमच्या घराच्या मागे की नाही एक पेंढरा आहे, तिथे जाऊन लपतो माझ्या राजाच्या.
त्या कोंबडीचा बेंडवा केवढा, मी केवढा, कसा कसा घुसेल?
अरे माझं डोकं चालत नाही. काय एक काम कर, त्याच्या जवळच की नाही एक मोठी अलमारी आहे, तिथे लप माझ्या सोन्याचा.
आणि जर पक्काच विचारलं तर मग त्याला एकच म्हण, एक तपस्वी महाराज आलेच म्हणा बस.
हो, बरं.
पांडे तुझा कुत्रा पाय ना बे, मला पण काय रे माझ्याकडे भुकून राहिला बे तो. ये ये अड्र भोजे ये, चाललं तुझं सूत होतो. हा ये बिस्कुट खावाले ये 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 ये, हा ये ये ये. बे पांड्या, तुझ्या कुत्र्याचा का का मोडला तर पाय ना बे, नेत्याच्या बरं पुरीला काढ अक्षर. थोडीशी जास्त झाली तर आंब्याच्या बुडाला टेकलून झोपला होतो. आला आपला ना साल्यानं पूर्ण धोतर ओला गेला माझा. काय ढेड वास नाही. पाण्यातला मासा झोपी जाते. बहुत पिलो आज. हा झोपून जातो मी. पाण्यात बाबा बाई, काहून भारत मातेची आणि उभी आहेस हो. असा नाही राहा बेटा, कोणी एकाच दिवशी झेंडा फडकवून टाकतो.
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
हा, आमच्या घराचा दरवाजा इकडं आहे. हो हो हो, असेल बाबा. पाण्याला बाई, इकडे तर मोठे आमसभा भरले आहे हो. नाही नाही नाही, आमच्या घराचा दरवाजा इकडेच आहे, रोजही जातो मी. हो बाबा, बाई तुम्हाला घरात काम नाही जाऊ द्या.
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे ना?
इकडे आहे.
हो.
रात्री भूकंप आला होता, आपल्या घराचा दरवाजा बदलला.
नाही नाही. हो, म्हणूनच तर मी म्हणते तुम्हाला दरवाजा कसा दिसत नाही?
हा?
इतकी जास्त पेले आज तुम्ही, मग तुम्हाला दरवाजा दिसत नाहीये.
मी मस्त पेलो, मी एवढ्यान पेलो नाही. हो, मला दरवाजा आहे का ना दिसत नाही. माझी पोरगी मला उल्लू बनवते, हिला माहित नाही 10 रुपये किती 10 रुपये, पण आपले झोपावाची खाट कधी विसरत नाही. बे मन्या भाषेत नाही आला घरामध्ये. बे मरते माझी पोरगी नाही वाटत. ए बाई, ए बाई, इकडे ये. इकडे ना इकडे. आमच्या घरी कोणी आला का?
हो, नाही नाही नाही.
हो नाही, हो नाही, आवनाशी बेंबरेल्यावानी बोलतेस हो. आमच्या घरी कोणी आला का म्हणालो.
बाबाजी, तुम्हाला सांगू, आपल्या घरी की नाही महान तपस्वी महाराज आले आहेत.
हा, महाराजाला कुठून आला?
हो, त्या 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 चपराड्याच्या जंगलातून.
हो, बोलाव ना त्याला, मारुती बाबा दाखवतो.
हो,
बोला, कोटच्या साधू न पादू तर बोलाव बरं बाई त्याला.
अरे मूर्ख बालका, महाराजांबद्दल अभद्र बोलतोस का रे?
बापरे, बहुत दुरून रेंज पकडलं ना ना, पॉवरफुल बुवा. नाही बोला बोला, मला पेवते थोडीशी, पाय त्याचा फोडतो.
राहू द्या ना बाबाजी.
नाही बोलाव ना, कथा सार गोंधळ सांगतो ना.
महाराज, महाराज लवकर बाहेर या, आपली फटाके फुटणार आहे.
बालिके, कशाला बालिके?
हा, फटाके चांगला टाइम बॉम्ब लावतो याले आता मी पाहतच राय म्हणा.
रिअली आली
बहुत पेऊ ना आज मी.
बम बम बोले नागिन डोले.
बम बम बोले नागिन डोले तर आमच्या घरात कायले आले बे?
अरे बालका,
बालका, एवढा मोठा 90 किलोचा माणूस तुला बालक दिसते?
अरे साधू संतांपुढे त्यांचे भक्तगण म्हणजे बालकच. मग
हो बापरे बुवा, कायले एवढ्यानं वाढवलाच काय केस याच्यात पडतील ना उंदरा एवढाले उवा.
अरे मूर्ख बालका, माझ्या केसांची टिंगल करतोस तू? अरे तुला माहिती नाही, हे साधारण केस नाही आहेत.
हा
त्या हिमालयावरती मी घोर तपश्चर्या केली आणि तेव्हाच मला ह्या जटा वाढल्या.
हा, कुठे बसला होतास?
हिमालयावर.
तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल नाही,
चेपकला नाही रे, विरघडला विरघडला.
म्हणूनच एवढ्यानं थंडी पडली आमच्या गावाकडे.
थंडी पडली म्हणे.
हो.
अरे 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 अरे, मद्यप्राशन करतोस तू?
हा? कोण मध्ये आहे?
अरे दारू पितोस?
ए महाराजला दारू नाही म्हणायचं, हे जिवंत माणसाच्या पोटातील किडे मारण्याची औषध आहे.
मग बापरे, वात्रटपणाची हद झाली तुझी.
हा.
अरे घरामध्ये तरणी ताठी मुलगी आहे आणि तिच्या देखत तू असले शौका करतोस. अरे एक दिवस नरकात जाशील.
मागच्या वर्षीच गेलो होतो, वापस केला. एवढा पुण्यवान माणूस नाही पाहिजे म्हणून.
नरकात जाऊन तू वापस आलास?
हा.
वा वा वा, खोटारडेपणाची हद्द होते रे. असा खोटा सांगशील तू आणि मी त्या गोष्टीवर विश्वास करावा? अरे कधीतरी परमेश्वराचं नामस्मरण कर.
कोण तो आमच्या गावचा पोरमिया हा लोपर?
अरे तो परमे नाही, परमेश्वर म्हणजे देव, देव.
हा, ते दोघे भाऊ लोपरच आहेत, देवही तसंच आहे.
अरे मी सर्वसामान्य लोकांची गोष्ट करत नाहीये.
हा,
परमेश्वर देव म्हणजे तो साक्षात परम पिता विठू माऊली.
त्याला काय रे खाली बोलावता?
अरे तुला माणुसकीमध्ये यायचं की नाही? अरे एक चांगला माणूस म्हणून जर तुला जगायचं असेल तर तुला कीर्तनाशिवाय, भजनांशिवाय आणि सन्मार्गाशिवाय मार्ग नाही.
हा हा हा,
हा म्हण, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
सकाळ संध्याकाळ फक्त पेतच राहावा,
दारू शिवाय तुला दुसरं काही सुचत नाही का? अरे तुला माहित नाही बालका, आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, आपणाशी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
आपण प्यावे दुसऱ्याला पाजावे, बेवडे करून सोडावे सारे गाव.
अरे मूर्खा, तुझ्या लक्षात कसं येत नाही? अरे कधी तू माणूस म्हणून जगशील? तुला सांगतो बालका, तुला परत माणसाचा जन्म मिळणार नाही.
नाही तर भेट.
अरे तुला जर माणसाचा जन्म हवा असेल तर त्यासाठी तुला परमेश्वराचं नामस्मरण करावं लागेल.
हा
हा, अरे तुला माहित नाही बालका, ज्याच घर मंदिरापाशी, तुझ्या घराचं मंदिर आहे, ज्याच घर मंदिरापाशी त्याला नित्य भेटे काशी.
हा, ज्याचे घर भट्टी पाशी त्याला 24 तास भेटे देशी.
काय करू का मी? अरे ज्याने नामस्मरण नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं देशी नाही प्याला त्याचं जीवन वाया गेला.
दारू दारू दारू. बरोबर आहे, बरोबर आहे रे, चूक तुझी नाही आहे, कारण तुम्ही बेवडे दारू पिताना प्रतिज्ञाच तशी घेत असाल ना, म्हणत असाल भारत माझा देश आहे, दारू भेटते म्हणून देश आहे, सारे डरंगे पिदाणी माझे बांधव आहेत, मला दारूवर विशेष प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या दारूच्या दुकानांचा मला अभिमान आहे, त्या दुकानांचा गिराईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव पित राहील.
हा, देश आहे. बांधवात प्रेम आहे, अभिमान आहे,
मी माझ्या दारुड्या दोस्तांचा, दारू विकणाऱ्यांचा आणि पिऊन झगडा करणाऱ्यांचा मान ठेवेन.
ठेवी
आणि प्रत्येकाची दारू पुरता वागेन.
वागी देश दारू कमावले आहेत.
माझा देश, माझ्या देशातील दारू ह्यातच माझी सवती सामावली. पेल्याने होत आहे रे, आधी पेलेच पाहिजे.
वा वा.
अशी प्रतिज्ञा घेता आणि अट्टल बेवळे बनता आणि पूर्ण गावाला नासावता.
घे 11 रुपये बक्षीस.
मग याला म्हणतात बेवळा. 20ची नोट देतो आणि अट्टल बेवळे बनतो.
काय 9 रुपये वापस का?
बापरे, हा तर जागृत बेवळा आहे, याला सगळं कळतं. बालका, तुझे 9 रुपये मी माझ्या अंगावर ठेवणार नाही.
हम्म हा
तुझे 9 रुपये मी तुला परत करणार.
हा कधी?
पण कधी? ज्या वेळेस तू माझ्या कीर्तनामध्ये येशील आणि तुझ्यामध्ये जर थोडाफार मला बदल झालेला दिसला, त्यावेळेस मी तुझे हे 9 रुपये तुला परत करणार.
हा हा एक काम कर, 9 रुपये तूच ठेव, पण ही प्रतिज्ञा गावागावात जाऊन सांग, 9 रुपये तूच ठेव.
आता याने मला घोर क्रोध आणलेला आहे. आता मी याला श्राप देतो.
महाराज, महाराज शांती, महाराज शांती.
हा
शांती, शांताबाई, शांताबाई.
चुप. ती शांताबाई नाही.
बाई म्हणू नकोस, आई म्हणतील. उद्या परवा हो म्हणलं तर तुझी माय होणार आहे ती दुसरी.
अरे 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 अरे, कसा तू वापरट माणूस रे.
हा
मुलीच्या देखत असल्या गोष्टी करतोस. अरे ती त्या शांतीबद्दल नाही बोलली, तुझ्या मनाची शांती बोलली.
हा तर ते शांती माझ्या मनातच राहते.
अरे अरे, कसं समजावून सांगायचं या माणसाला. बालका, मला तुझ्या घरामध्ये कसा तरी वास येतोय रे.
ए बुवा, कोणा सोडला वास? ए बुवा, खारका बदामा खातेस ना, आमच्या घरी येऊन वास सोडतेस तू?
अरे मला म्हणू नको.
हा
अरे नाही, तुम्ही समजता तो वास नाही.
हा मग
तुझ्या घरात मला वास येतो आहे म्हणजे तुझ्या घरात मला राहू आणि केतूचा संचार दिसतो आहे.
हा रावल्या ना केवढ्या. हे आमच्या घरात काय वास सोडवल्या?
अरे तो राहुल केवढ्या नाही, राहू केतू म्हणजे घरावरील संकट, घरावरील कोप.
हा आमच्या घराला कोप नाही.
अरे तसा कोप नाही रे, जसं आग्या बेंताल.
हा आग्या बेंताल आमच्या घरी आहे.
हा हो, बघितलास,
हो शिंगावाला.
कधी शिंगावाला तर कधी मांजरीच्या रूपात, कधी कुत्र्याच्या, कधी डुकराच्या, तर कधी पसवडाच्या रूपात.
हा तो नशा माय.
बालका, बालका, मला सांग, हा संकट तुझ्या घरातून हद्दपार करायचं की नाही?
हो हो हो, काढा काढा बुवा काढा, आमच्या घरातून काढा.
हा काढू. हा जर संकट तुझ्या घरातून दूर सारायचं असेल तर त्यासाठी तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा, आधी तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
सांग बालका, सांग.
हा, पाण्यातला मासा झोपी जातो कसा?
अरे अगदी सोपा आहे, सोपा आहे.
हा, सोपा?
हा सांगतो ना मी.
कालपासून विचार करतो तर मला नाही समजलं, तू सोपा आहे म्हणते.
त्याच्यासाठी गुणवत्ता पाहिजे माणसात, विद्वत्ता पाहिजे. तुझं तसं आहे का? दारू पिऊन तुझा हा डोका सडेल झालाय,
म्हणजे माझा मेंदू खराब झाला.
खराब झालाय. त्याला जर स्वच्छ करायचं असेल तर नामस्मरण करावं लागेल
कोणाचं
परमेश्वर.
करीन. हा
आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो.
हा, पाण्यातला मासा झोपी जातो का?
हा सोपी जातो.
मी म्हणीन तर सूर हालतील नाही,
तर मग तुला सुरांचा ज्ञान नाही, त्याचा गंध नाही, मग त्यांना कशाला पकडतोस?
गंध वाटेल ना.
अरे अरे अरे, तुला कसं समजावून सांगायचं? या असल्या गोष्टींची चेष्टा करू नये माणसाने, पाप लागते.
हा हा
हा तुला सांगतो बालका,
हा,
तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे ना मला.
पाण्यातला मासा झोपी जातो कसा? म्हणजे बोडीमध्ये भात हातरला कोणा?
बोळीमध्ये पाच. अरे मूर्खा, तुला नाही कळत त्या गोष्टी. त्याच्यासाठी अध्यात्माची जोड पाहिजे.
हा हा हा
हा, आणि म्हणून तुला सांगतो की कधी नाही कधी तू माझ्या कीर्तनामध्ये दंग होशील, रंगशील, तेव्हाच तुला ह्या सगळ्या गोष्टीचा गुंता सुटेल.
हा, हो हो.
हा बघ. अरे वा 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 बालका, तुझा सूर लागत आहे, म्हणजे सरस्वती तुझ्यावर प्रसन्न होत आहे.
हो हो, शांतीची लहान बहीण, बहुत प्यार होता जी म्हणले तिच्या.
अरे ती शांत
पण तुमच्यासारखा बुवा आला आणि तिला घेऊन गेला.
असं पाखंडी भाऊ असेल
हो, का गवळण म्हणलं तिना घेऊन पळाला बुवा, रातभर नाही झोपला बुवा.
बालका. हा त्या फालतूच्या वात्रट गोष्टी मला सांगून माझा वेळ खर्च करू नको.
नाही नाही नाही.
बालका, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो मी.
हो,
पाण्यातला मासा
निजला कसा पाण्यातला मासा.
शाबास! निजला नाही रे, झोपी गेला.
हा
पाण्यातला मासा झोपी जातो कसा, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे.
हा हो, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे, पण चुरपून चुरपून खावे तेव्हा.
अरे बालका, तो ठुसा तू कसा खातोस हे तू ठरव, पण त्याआधी तुझ्या घरात हे आलेलं संकट दूर सरायचंय की नाही?
हा
बालका, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा हा ये बुवा, हे तुझी लुंगी मले द्यावा. मला लुंगी आहे, अंदर काय आहे का असंच आहे?
ये हा चेष्टेचा विषय नाही. आणि माझ्या वस्त्रांबद्दल बोलतोयस तू, हे साधारण वस्त्र नाही आहेत, हे दिव्य वस्त्र आहे.
हा हा अच्छा.
आणि जर तू यांना स्पर्श केलास तर जळून भस्म होशील.
हा हो, दिव्य वस्त्र आहे.
हा, दिव्य वस्त्र आहे.
हो, आणि बॅगी म्हणजे शस्त्र आहे.
मूर्खा, हे बघ, जास्त करायचं नाही, नाही तर इथली राग काढेन आणि तुझ्यावर शिंपेन तर तू इथेच खलास.
नाही नाही, शांतीची बाई मग विधवा नाही होय.
तो तुझा प्रश्न आहे मूर्ख लेकाचा. तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हो बोला.
तो भुजंग राणे, तो मंदार राणे आणि तो वकील पुढे काय काय करणार आहे?
हा काय करणार हे मला माहित नाही, पण तो बांड्या पायाचा बांड्या हाताचा तुकडूक तुकडूक घोडेस्वार मंदार राणे आणि भुजंग राणे आज संध्याकाळी बगीचात भेटू बोलले. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि इथेच हा अध्याय समाप्त झाला.
नाही, माझा एक प्रश्न आहे बुवा.
कोणता प्रश्न?
आता म्हणे भाषा पाण्यातला मासानं मला निजला कसा म्हणून नाही म्हणा म्हणून. हा बापरे, ना चपराण्याच्या जंगलातून आला म्हणते. तू तर खरी आहेस वा
बाबाजी.
बाबाजी. आमच्या घराला लागलेली गोम आहे.
बाबा.
चांगल्या घरी देईन म्हणतो तर त्या नौकर माणसाच्या गळ्यामध्ये गळा टाकते. हा कधी बोवा बनून येते तर कधी मग आग्या बेंतर सांगते. नाही, या भाषेचा एकाच दिवशी हातपाय मोडून ठेवलं तर मी हो. हा कोणाच्या लटा बुरून आणल्या बे यानं? बाप रे, काय ना 1000 रुपये किलो आहे. त्याला विकतो, संध्याकाळची सोय होते. बा शांत अहो ये माझ्या घरी आते.